Anushrees Recipes तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापूरची पनीरची भाजी. जास्त मेहनत न घेता फक्त पंधरा मिनिटाच्या आत बनवा Paneer kolhapuri, सगळे आवडीने खातील Paneer kolhapuri. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन टोमॅटो आणि एक कांदा. ते टोमॅटो छानपैकी चिरून घ्या. आपण मिक्सरच्या डब्यामध्ये लसूण टाकणार आहोत पाच सहा पाकळ्या, कांदे टोमॅटो टाकणार आहोत, बारीक चिरून कांदे टोमॅटो टाकणार आहोत. आपण बटर टाकलेलं आहे, त्यात जिरे मोहरी टाकलेले आहेत, अर्धा चमचा जिरे अर्धा चमचा मोहरी. त्यात आपण लसूण टाकणार आहोत. लसूण छानपैकी सोनेरी परतून घेणार आहोत. कांदे छानपैकी सॉरी मिरची छानपैकी परतून घेणार आहोत. तेजपत्ता टाकणार आहोत चार पाच. टोमॅटो आणि कांद्याची प्युरी छानपैकी शिजवून घेऊयात. ही प्युरी छानपैकी छानपैकी तेल शिज शिजत आहे, त्याला तेल सुटत आहे आणि आधीचा रंग निघून गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण साहित्य टाकूयात. एक टोमॅटो बारीक चिरून टाका. मध्ये मसाले ॲड करून घेणार आहोत. एक कांदा लसूण मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, कारण ही कोल्हापुरी स्टाईलची आहे म्हणून. अर्धा एक चमचा गोडा मसाला, तिखट, आलं सॉरी हळद, तिखट, कारण कोल्हापुरीची मस कोल्हापुरीचं भाजी बनवताना आपण कांदा लसूण वापरतोच म्हणून. जर ज्यांना नसेल आवडत त्यांनी स्किप करू शकता. आता सुंठ, दालची सुंठ, मिरी, मिरी म्हणजे ब्लॅक पेपर आणि चवीप्रमाणे मीठ आणि हिंग. आता हे मसाले छानपैकी परतून घेणार आहोत. छान वास सुटलेला आहे. तुम्ही जर नसेल ट्राय केली ना, नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला गॅरंटी देते, तुम्हाला लहान मुलांना नक्की आवडेल. ही पाच पंधरा मिनिटात बनणारी भाजी आहे. अतिशय सोपी आहे, झटपट होते, खमंग लागते. आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ह्याला छानपैकी उकळी येऊ द्या आणि मग आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून घेणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात पाव चमचा गरम मसाला. हे पनीरचे तुकडे कोमट पाण्यात ठेवून घेतले होते, आता आपण ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मसाले आपण त्या पनीरला छानपैकी मिसळून घ्या आणि हे पनीर फक्त पाच मिनिटं शिजवा. जास्ती शिजवलं तर ते चिवट आणि वातड होतं, त्याची टेस्ट काही चांगली लागत नाही.
जर तुम्ही अनुश्री चॅनलवर नवीन असाल, अनुश्रीज लाईफस्टाईल चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यांच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my video. आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी पोळी, भाकरी, नानसोबत सहज खाऊ शकता. माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.